भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. या ठिकाणी आपणा सर्वांना भेटण्याकरता माझ्याबरोबर आलेले माझे विधिमंडळाचे ज्येष्ठ सहकारी नितीनजी देशमुख, त्याचबरोबर आमचे मनोज आणि कालपासून मला वाटतं तुमच्या बरोबर खऱ्या अर्थानं तुमच्या सुखदुःखाशी, तुमच्या समस्येशी, तुमच्या अडचणीशी समरस झालेले माझे विधिमंडळातील सहकारी आमदार रोहितजी पवार, आपल्या संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय आणि सर्व समन्वयक आणि शिक्षक बांधवांनो, भगिनींनो आणि सहकारी मित्रांनो, असं आहे की विना अनुदानित शाळा हा एक टप्पा पार पडला आणि आम्ही विना अनुदानित तत्वावर शाळा चालवायला तयार आहोत अशा पद्धतीनं संस्था चालकांनी त्यावेळेला सरकारला लिहून दिलं आणि आपल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यावेळेला त्यांनी बरचसं अंधारात ठेवलं. पण त्यानंतर 20%, 40%, 60% अशा पद्धतीनं हळूहळू 100% अनुदानावर आपल्या सर्वांचा शिक्षकांचा 100% अनुदानावर आणण्याचा निर्णय झाला होता आणि त्या निर्णयामध्ये त्या मंत्रिमंडळामध्ये मी देखील त्या काळामध्ये होतो. आज तुम्ही फक्त तो 24 ऑक्टोबरचा GR सांगताय, 14 ऑक्टोबरचा, तो 14 ऑक्टोबरला GR का निघाला?
2024.
काय होतं काय त्यावेळेला? बरोबर आहे ना? लाडक्या बहिणी लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर एकदम ह्या लाडक्या कशा काय झाल्या? बहिणींना आम्ही म्हणतोय, अरे म्हणजे बहिणी एकदम लाडक्या कशा झाल्या? काल माझ्याकडे येणार त्यांच्या कर्मचारी व मुली आल्या होत्या, महिला आल्या होत्या आणि त्यांनी मला दाखवलं की असं तुमचा 14 ऑक्टोबरचा आणि त्यांचा हॅलो
नेते आले की बंद करतात ते.
माईकवाला भाजपचा आहे काय? गमतीचा भाग सोडा, माझा आवाज ठीक आहे, जाईल तिथपर्यंत बोलतो, आता काय करणार? हॅलो,
तर मला तुमचा आवाज पोहोचतो तिकडून.
एवढा कुठं
हॅलो, नाही नाही, ते हे होतं की छोटं आहे.
नाही सर, नाही.
बरं, ठीक आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणींना एकदम 1500 रुपये द्यायचा निर्णय त्याच वेळेला कसा झाला? शेतकऱ्यांचं कर्ज माफ आम्ही करणार, त्यांचा सातबारा आम्ही कोरा करणार सांगितलं होतं ना तेव्हा. नुसता कोरा नाही तर कोरा, कोरा आणि कोरा सांगितलं होतं. जेवढे म्हणून समाज आहेत त्या समाजाची महामंडळं काढली गेली आणि त्या महामंडळाला आम्ही मदत करणार म्हणून सांगितलं गेलं. आज केवळ ही तुमची फसवणूक नाही, तर आज लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले का? शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली का? तुमच्या 14 ऑक्टोबरच्या GR प्रमाणे सरकार वागलं का? त्यांच्या 24 ऑक्टोबरच्या GR प्रमाणे सरकार वागतंय का? काही वागत नाहीये, काही वागत नाहीये. तुम्हाला दुःख वाटेल, मला माहित नाही की सभागृहामध्ये आम्ही हे विषय मांडायला गेलो तर आम्हाला एक वाक्य सुद्धा बोलू दिलं जात नाही, एक वाक्य बोलू दिलं जात नाही. सभागृहामध्ये एक मंत्री बसायला तयार नाही, जा काय करायचं ते करा, आणि अध्यक्ष त्यांना दम द्यायला तयार नाही. चारी बाजूने कोंडी करण्याचं काम झालंय. सत्ताधारी पक्षाचा आमदार काय म्हणाला, काय म्हणाला काय की तुमच्या म्हणजे एका कार्यकर्त्यांना उद्देशून म्हणाला, तुमच्या बहिणीच्या अंगावरती साडी आहे ती कुणी दिली? माझ्या बापानं दिली. आईच्या अंगावरची साडी कुणी दिली? माझ्या बापानं दिली. तुझ्या बायकोच्या अंगावरची साडी कुणी दिली? माझ्या बापानं दिली. तुझ्या बहिणीच्या अंगावरची साडी कुणी दिली? माझ्या बापानं दिली. तुझ्या बापाच्या अंगावर कपडे कुणी दिले? माझ्या बापाने दिले. तुम्हाला पेरणी करता धान्य कोण देतो? माझा बाप देतो. म्हणजे कोण? <coughs> म्हणजे कोण? मोदी साहेब. मोदी साहेब, बरोबर ना? अरे 2014ला मोदी साहेबांचं सरकार आलं. 1947 साली पहिली सार्वत्रिक निवडणूक 1952 साली झाली. तेव्हापासून या देशामध्ये सरकार नव्हती काय? ते कधी आमचे बाप झाले होते? हे बाप कसे होतील आमचे? ते तुमचे असू शकतील. लोकशाहीमध्ये अशा पद्धतीनं बेमुरवतखोरपणा सुरू आहे आणि म्हणून बांधवांनो, भगिनीनो, आम्ही जरूर तुमच्या बरोबर आहेत. आदरणीय पवार साहेब इथे येऊन गेले सकाळी, आदरणीय उद्धव साहेब येऊन गेले. आता हे दोन नेते आमचे येऊन गेल्यानंतर मी काय आणखीन जास्त बोलणार? महाविकास आघाडी म्हणून 100% केवळ आता काय निवडणूक कुठली आहे का? त्या निवडणुकीकरता आम्ही थापा मारतोय असं तुम्हाला वाटतं? 100% सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर आम्ही या सरकारनं ज्यांना ज्यांना फसवतात की ज्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा आहेत, त्याच्या कोणावर कसा काय तो हक्कभंग कसा काय होतो?
बर. <laughs> अरे असं असतं राजा, तसं नाही आहे ते. हे असं काढायचं म्हणून ते सभागृहात बोलत नाही. हक्कभंग येतो सभागृहात बोलल्यावर, बाहेर वाटेल तर करता येतं. म्हणून आम्ही बऱ्याच वेळेला मंत्र्यांना जे अडवतो ना, इथं उत्तर द्या, इथं बाहेर काय बोललात ते ते बोलायला तयार होत नसतात, कारण त्यांना माहित आहे तुम्ही जे म्हणालात तो हक्कभंग सभागृहात येऊ शकतो. आणि म्हणून बाहेर काय वाटेल ते बोललं तरी हक्कभंग येणं फार कठीण असतो. त्या आता काय सांगायची फार गरज नाही. आणि म्हणून निश्चितपणे आम्ही तुमच्या पाठीशी 100पणे उभे आहोत एवढंच सांगतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.